नमस्कार, मी सतीश गव्हाणे, Chief Transport Manager Operation, P M P M L. दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेश उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत आहे. विशेषतः पुण्यामध्ये गणेश उत्सवाचे देखावे पाहण्याकरता भाविकांची, गणेश भक्तांची गर्दी येत असल्याने दिनांक सात नऊ ते सतरा नऊ पी एम पी एम एलकडनं नागरिकांच्या सेवेकरिता जादा बसेसची सोय करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिला टप्पा नऊ तारीख, दहा तारीख आणि सोळा तारीख, त्यामध्ये एकशे अडुसष्ट बसेस सोडण्यात येणार आहेत, जादा बसेस. दुसरा टप्पा अकरा ते पंधरा आणि सतरा तारीख विसर्जन, असे दोन टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यात एकशे अडुसष्ट जादा बसेस आणि दुसऱ्या टप्प्यात सहाशे वीस जादा बसेस आम्ही दुपारपाळी संपल्यानंतर भाविकांच्या सेवेकरिता देणार आहोत. हे करत असताना पी एम सी पुणे महानगरमधून, पुणे महानगरपालिका एरियामधून स्वारगेट, पुलगेट, हडपसर, पुणा स्टेशन, डेक्कन व मनपा, डेंगळे पूल, काँग्रेस भवन, मनपा स्थानक, मनपा ह्या ठिकाणाहून आम्ही जवळजवळ साडेतीनशे बसेस उपनगरामध्ये सोडणार आहोत, जेणेकरून भाविकांना पुणे शहरामध्ये देखावे पाहण्याकरता येणे आणि परत घरी जाणे, त्यानुसार आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि पी सी एम सी एरियामधून निगडी, भोसरी, पिंपरी चिंचवड, सांगवी, पिंपळे गुरव, मुकाई चौक आणि चिखली या विविध ठिकाणाहून आम्ही मनपा या ठिकाणी येण्याकरता, भाविकांना येण्याकरता जादा बसेस आम्ही सोडलेल्या आहेत आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. दिनांक सात रोजी गणेश स्थापनेच्या दिवशी, श्री गणेश स्थापनेच्या दिवशी मिरवणुका वगैरे, त्यामुळे रस्ते जाम होतात, वाहतूक पोलिसांकडून वाहतुकीची कोंडी होती. त्याच्यामुळे वाहतूक पोलिसांकडून पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील जे रस्ते बस अन्य वाहतुकीसाठी सायंकाळी साधारणतः पाच नंतर बंद केले जातात, जे रस्ते आहेत ते मध्यवर्ती भागातले. अशा वेळी विद्यार्थी व कामगार आणि भाविकांची गैरसोय होऊ नये होऊ नये म्हणून परिवहन महामंडळाकडून स्थानकनिहाय आम्ही पर्यायी रस्त्याचा वापर करण्यात येणार आहे आणि त्या पद्धतीने भाविकांची, विद्यार्थ्यांची आणि नागरिकांची सोय करणार आहोत. मुख्यत्वे सांगायचं म्हणजे आम्ही ज्या आमची दुपारपाळी संपल्यानंतर यात्रेकरता जादा बसेस सुरू केल्यानंतर त्या बसेसना पाच रुपये आम्ही जास्त, प्रचलित दरापेक्षा पाच रुपये आम्ही जास्त घेणार आहोत. आणि तोच दर पाच रुपये जास्त मोबाईल ॲपमध्ये आणि U P I U P आयमध्ये सुद्धा राहणार असून रात्री बारा नंतर कुठल्याही प्रकारचा पास चालणार नाही, याची सर्व नागरिकांनी, भाविकांनी, गणेश भक्तांनी नोंद घ्यावी. पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, या प्रदूषणा कमी होण्याकरता मदत करावी असं आवाहन करत आहे. धन्यवाद.